Hello friends, welcome back to my another video. तुम्ही पाहू शकता आजचा लुक. आणि आज व्हिडिओ काढण्याचा मोटिव्ह एकच आहे की कालच आपले टमाटे वगैरे फोडून झालेले आहे आणि आज चाललाय प्लॅन कुठेतरी फिरायला जायचा. तर सकाळ सकाळी मित्रांनो आलो मी मोटर चालू करायला आणि मोटर चालू करून झाली आता. आज 4 तारीख आहे मित्रांनो आणि 17 तारखेला गावची जत्रा आहे. जत्राचा व्हिडिओ 100% येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ एक आणि 17 तारखेला एक व्हिडिओ. आणि आता आपली एक्झाम झाली का मित्रांनो, आपण जाऊया सांदन दरीला एक्सप्लोअर करायला. खतरनाक ठिकाण आहे ते, त्या ठिकाणाचे व्हिडिओ एडिटिंग वगैरे चालू आहे. आणि आजची पाहू शकता मित्रांनो आजचं वातावरण, आणि अजून ऊन वगैरे काय पडलेलं नाही. बघा इथं मोटर चालू आहे, मोटर चालू करायला आलेलो होतो आणि तेवढ्यात आपला एक कार्यकर्ता आलेला आहे. हे बघा, आणि एक कार्यकर्ता कामाला चाललेला आहे, तुम्ही पाहू शकता हे बघा. आणि त्याला नेमकी घरून आवाज दिलेला आहे, त्याची बहीण भाऊ भाऊ करू राहिले. आणि हा आमचा मनोज सिंग राजपूत. आणि कालपासून तुम्ही पाहू शकता असं झाकळलेलं नुसतं वातावरण, काही ऊन काही दिसेना. मी दाखवतो तुम्हाला, हे बघा हा मी आहे, हा माझा साथीदार आहे. तर घेऊन पाखरं मारू राहिलाय कारण की
1 hour later.
आणि ऑर्डर दिलेली आहे मित्रांनो मोटर बंद करायला. तुम्हाला दाखवतो इथला इंटरफेस. बघा, हे बटन दाबायचा, मोटर बंद. आणि हे बघा अजून तो मोटर विहीर तुम्ही पाहू शकता भात वगैरे सोंगून झालेला आहे. आणि हे बघा अजून तरी पाणी आहे विहिरीमध्ये भरपूर आहे. आणि हे बघा इकडं शेजारी हरभरा लावून दिलेला आहे. आणि इकडं बघा तुम्ही मछली तर का नाही लावेल तर, कारण हे वावर आहे ना अजून वापशावरती नाही आहे. आता वापसा म्हणजे काय,
सोडू नको नमस्कार. तर कालच्या कमेंटमध्ये एकच होतं की वापसा म्हणजे काय, वापसा म्हणजे काय. तर जास्त पाऊस पडून चिखल झालेली जमीन नव्हे, तर पेरण्याजोगे, म्हणजे आता अशी ही जमीन दिसतीये ना, म्हणजे पेरण्याजोगे योग्य झालेली जमीन ती योग्य असते, त्याच्यामुळे त्याला वापसा म्हणतात. आता बघा आमच्या रानामध्ये पेरणी सुरू झालेली आहे. तिकडे बघू शकता ऑलमोस्ट अर्ध रान पेरत आलेलं आहे आणि आता एवढाच तुकडा राहिलाय पेरायचा.
समजलं असेल तुम्हाला वापसा म्हणजे काय. आणि तुम्ही पाहू शकता बघा, मगाशी मी त्या बांधावरती उभा होतो आणि आता या बांधावरती उभा आहे. आणि बघा ही आपली निरगिली आणि इथं वांगे लावायचा प्लॅन चालू आहे मित्रांनो. त्याच्यासाठी इथं काही केलं नाही. बघा, पेंड्या वगैरे बाजूला ह्याला पटवून द्यायला लागतील. हे बघा, हे खाली दुसऱ्यांचं पावर आहे असा. हे बघा चिचा वगैरे आल्यात, या वर्षी चिचा आहेत. झाडाला चिचा पण भरपूर आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि या चिचा आहे ना, शिवरात्र येईल ना, शिवरात्रीच्या टायमाला देतो माणसांना. आणि तुम्हाला दाखवतो आता. आणि तुम्ही पाहू शकता मगाशी त्या बांधावरून चिचा काढला, आता आलोय दुसऱ्या ठिकाणी. बघा, ही एक विहीर आहे, बुजून गेलेली आहे, पण पाणी वगैरे आहे त्याच्यामध्ये अजून. तुम्हाला ओपन चॅलेंज देतो की तुम्ही जर शहरात राहत असाल ना, तर तुम्ही असं बांध पण करू शकत नाही. तुम्ही पाहू शकता बघा, आलोय आता वडाकडे. घरी कंटाळून गेलतो मी मित्रांनो, मग आलोय आता वडाकडे. आणि खूप खतरनाक गोष्ट दिसली मला इथं, दाखवतो तुम्हाला.
काय ना.